शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अरविंद सूर्यवंशी. आज आष्टा ह्या भागात आलो आहे आणि हे जे आपले पाटील साहेब आहेत, यांची शेतीमध्ये यांनी आपल्या केरनचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे. वापरण्यापूर्वी प्लॉटची अशी परिस्थिती होती की 6-7 वर्ष ह्या शेतामध्ये त्यांचा पैसा फक्त खर्च होत गेला, पण मानसिकते दृष्टिकोनातून जरी उत्पादन वाढायला पाहिजे होतं एवढ्या पटी उत्पादन नाही वाढलं आणि फक्त पैसा खर्च होत गेला. पण केरनचं तंत्रज्ञान आपल्या एका केरनच्या मार्गदर्शक यांच्याकडून भेटलं आणि त्यांनी त्यांच्या शेतात वापरलं, तर आज परिस्थिती अशी आहे की हीच ती जमीन आहे, हीच ती माती आहे आणि ह्याच शेतात ते पीक उभं आहे की एवढे काळोखी आणि फुटवे एवढे जबरदस्त आलेत की म्हणजे विश्वासही बसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मातीतला बदल आहे तो मी तुम्हाला दाखवते इकडं. हा जो मातीतला बदल आहे ना, हा बघा, हा बघा, हा मातीतला बदल आहे. जी माती अशी यांची कधीच नाही बनली, एवढी चांगली माती बनली. आणि आता ह्यांना गॅरंटी आहे की केरनचं तंत्रज्ञान शेतात वापरून यांना यांच्या शेतीचं उज्ज्वल भविष्य आता दिसतं हे नक्की. धन्यवाद.